सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
चाकण शहरातील वाढत्या वाहतूक कोंडीमुळे नागरिक अक्षरशः हैराण झालेत. गेली 20 वर्षांपासून हा प्रश्न सोडवण्याची मागणी केली जाते. त्यातच चाकण वाहतूक विभागाचे अनेक कारनामे रोज समोर येतात. आज तर भर बाजारातील रस्त्यावर भला मोठा ट्रक घुसल्यानं मोठी वाहतूक कोंडी झाली होती. बाजारात खरेदीसाठी आलेल्या नागरिकांची अक्षरशः दैना उडाली. त्यामुळे पुन्हा एकदा चाकण वाहतूक विभागाचा भोंगळ कारभार हा चव्हाट्यावर आलाय. चाकण परिसरामधील वाढते अपघात व वाहतूक कोंडीनं नागरिक पुरते वैतागून गेलेत. वाहतूक कोंडी कमी होण्याचं नाव काही घेत नाही. त्यातच मोठ्या ट्रकमुळे सणासुदी आणि सुट्टीच्या दिवशी बाजारात आलेली अनेक छोटी वाहनं अडकून पडली होती. पुणे नाशिक महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी झाली असताना चाकण शहरातील मुख्य रस्त्यावर घुसलेल्या ट्रकमुळे कोंडी होऊन अजून त्यात भर पडलेली पाहायला मिळाली. हा एवढा मोठा ट्रक शहरातील रस्त्यावर घुसला कसा? वाहतूक पोलीस तेव्हा काय करत होते? असा प्रश्न वाहन आणि स्थानिक नागरिकांनी उपस्थित केलाय.